माझा हसरा नेहमीच असतो चेहरा, मला टेन्शन नसतं कधी, कारण मी कुठे काय रेडा बिडा कापलेलं नाही. जरी आज त्यांना सत्ता मिळालेली असली तरी आपल्या राज्याचं, महाराष्ट्राचं नाव हे संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये त्याला यांनी काळीमा फासलाय, केवळ आणि केवळ सत्तेच्या लालसेपायी. आपल्याकडे राजकारण हा शब्द आहे, तसा एक समाजकारण हा शब्द आहे. मी याला सत्तेचं माजकारण हा शब्द वापरतो. हे माजलेले आहेत. मग ती चड्डी बनियन गँग असेल, मग ते कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करणारे असतील, यांना बॉक्सिंगच्या रिंगमध्ये उतरवा ना. मग ते माईक टायसन वगैरे नावं तुम्ही ऐकले असेल, त्यांच्यासमोर या बहादुरांना उतरवा. गळ्यात नुसते वाघनखे किंवा ते दात घालून फिरतात, त्यांचे दात नाही एका बुक्क्यात पडले त्यांनी बॉक्सरनी. म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधान भवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का? एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. माझा हसरा नेहमीच असतो चेहरा, मला टेन्शन नसतं कधी, कारण मी कुठे काय रेडा बिडा कापलेलं नाही. एकूणच आज अधिवेशन आता काही काळात संपेल. अधिवेशन अधिवेशन किती दिवसांचं होतं? तीन आठवड्याचं होतं. या तीन आठवड्याच्या अधिवेशनात अनेक विषय मांडले गेले. त्या विषयांमध्ये जनतेच्या समस्या ह्या साहजिकच आहे, जास्त प्रमाणात किंवा सगळ्या त्या जनतेच्या संबंधितच प्रश्न होते. आता मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण सगळ्यांनी दाखवलं असाल आणि ऐकलं असाल. मुख्यमंत्र्यांचं भाषण कसं होतं तर रात्री जर का मुलाने आईला सांगितलं, आई आई झोप येत नाही, मला भूक लागले, आणि मग त्या मुलाला जर का सांगण्यात आलं की काळजी करू नको, तू सकाळी उठले की तुला मी आईस्क्रीम देईन, आणि आत्ता भूक लागले त्याच्यावरती उत्तर नाहीये, पण दोन हजार तीस साली हे होईल, पस्तीस साली हे होईल आणि केंद्र सरकारच्या आधारावरती बरंच काही होईल. जर आपण नीट पाहिलं असाल तर गेल्या दोन तीन अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्यांवरती भर अधिक राहिलेला आहे. पुरवण्या मागण्या म्हणजे एक तारखेला पगार झाल्यानंतर परत आठ तारखेला कर्ज काढण्यासारख्या या पुरवण्या मागण्या आहेत. दिवसागणिक राज्याचा राज्यावरती कर्जाचं ओझं हे वाढत चाललेलं आहे. नुसतं व्याजच म्हणाल तर चौसष्ट हजार कोटीचं व्याज हे भरावं लागतं. व्याज आता म्हणजेच काय की महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज हे वाढत चाललेलं आहे. हे फेडणार कसं, त्याच्यासाठी उपाययोजना काय, कर्ज कमी कसं करणार, जाहीर केलेल्या योजना कशा राबवणार, शेतकऱ्यांना हमीभाव कधी देणार, त्यांना कर्जमुक्त कधी करणार, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, इतर काही गोष्टी असतील, हे सगळे विषय हे अनुत्तरित राहिलेले आहेत. दिवसागणिक महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढते, महिलांवरती अत्याचार वाढतायत. कालच आपल्याला माहिती आहे, मी निघत असताना त्याच्या काही मिनिटं आधी विधान भवनाच्या परिसरातच मारामारी झाली. त्याबद्दल काल सुद्धा मी नाराजी व्यक्त केली. आज त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे. ठीक आहे, उच्चस्तरीय समिती नेमण्याबद्दल माझा काही आक्षेप नाहीये, पण ही गुन्हेगारी एवढी फोफावली कशी? या गुंडांची विधान भवनाच्या परिसरात मारामारी करण्या एवढी हिंमत झाली कशी? यांची जबाबदारी कोण घेते? ज्यांच्याबरोबर आणले त्यांना आम्ही कारवाई करू वगैरे वगैरे, हे सगळं ऐकायला खूप चांगलं आहे, पण मुळात एवढं धाडस झालं कसं? आणि मला असं वाटतं की याचं कारण एक आहे की गेल्या काही वर्षांमध्ये सत्तेच्या हव्यासापायी गुन्हेगार, गुंड प्रवृत्तीचे, मग त्याच्यामध्ये काही मोकाचे असतील, काही कुठले आरोप असतील, ज्यांच्यावरती अगदी भारतीय जनता पक्षानेच दाऊदचे साथीदार असल्याचा आरोप केला, इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केल्याचे आरोप केले गेले, दाऊदच्या कोणत्या तरी माणसाबरोबर त्याचे धागेदोरे होते असे आरोप केले गेले, आमच्याकडे काही असणाऱ्या लोकांबरोबर सलीम कुत्त्याचा संबंध जोडला गेला. आणि त्यांच्याकडे म्हणजे ही यंत्रणा जी वापरली जाते ती एक तर तू भाजपात ये नाही तर तुरुंगात जा. मग साहजिकच आहे, लोक भाजपात जातात आणि भाजपात गेल्यानंतर वॉशिंग पावडर लावून त्यांना धुतलं जातं, नाव खाऊ घातलं जातं आणि त्यांना राजाश्रय दिला जातो. त्याचा हा दुष्परिणाम आहे. आणि तो दुष्परिणाम जरी आज त्यांना सत्ता मिळालेली असली तरी आपल्या राज्याचं, महाराष्ट्राचं नाव हे संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये त्याला यांनी काळीमा फासलाय, केवळ आणि केवळ सत्तेच्या लालसेपायी.
पण हिंदी सक्तीवरून.
हिंदी सक्ती आणि आता सत्तेची लालसा त्याच्यात काही येत नाहीये. तर सत्तेची लालसा म्हणून हे गुन्हेगारांचं राजकीयकरण चाललेलं आहे आणि याला मी राजकारण मानायला तयार नाहीये. आपल्याकडे राजकारण हा शब्द आहे, तसा एक समाजकारण हा शब्द आहे. मी याला सत्तेचं माजकारण हा शब्द वापरतो. हे माजलेले आहेत. मग ती चड्डी बनियन गँग असेल, मग ते कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करणारे असतील, यांना बॉक्सिंगच्या रिंगमध्ये उतरवा ना. मग ते माईक टायसन वगैरे नावं तुम्ही ऐकले असेल, त्यांच्यासमोर या बहादुरांना उतरवा. गळ्यात नुसते वागणं किंवा ते दात घालून फिरतात, त्यांचे दात नाही एका बुक्क्यात पडले त्यांनी बॉक्सरनी, तर मग त्या बोळक्या दातांनी इकडून दादागिरी करून दाखवावी. ते गोरगरिबांना बॉक्सिंग करणारी लोक हे सगळे कसे मातले, कोणी माजवले, यांना काही जाब विचारण्याची हिंमत कोणामध्ये आहे की नाही, याचं काहीच उत्तर नाहीये. शेतकरी आज एक डोळे लावून बसला होता की मला हमीभाव मिळेल. एक रुपयात पीक विमा योजना जी होती ती बंद झालेली आहे, त्याच्यात आणखीन काय म्हणजे त्याच्यात घोटाळा झाला हे मान्य केलं गेलं, ती रद्द केली गेली. आता नवीन घोटाळ्याची योजना आणली. तीन हजार कोटीची चोरी त्या तिथल्या उन्नत मार्ग मार्गामध्ये सुप्रीम गायमुख घोडबंदर, सुप्रीम कोर्टाने चोरी पकडली तीन हजार कोटीची. चोरी पकडल्यानंतर कोणाच्या खात्यात ते झालं, त्याच्यामुळे चोर कोण हे स्पष्ट आहे, तरी तो चोर शिरजोरगी करून सगळीकडे फिरतोय, टर्रेबाजी करतोय. म्हणजे हे याला काय कायदा सुव्यवस्था तर सोडून द्या, राज्यकारभारच होत नाहीये. म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधान भवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का? एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ते असे अनेक विषय होते, त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं नाही. म्हणून मी त्या भाषणाचं वर्णन स्वप्नरंजन गुटिका असं करतोय की रात्री मुलांनी जर का त्यांना सांगितलं की मला झोप येत नाही, भूक लागले, तर त्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काळजी करू नको, सकाळी उठल्याबरोबर तुला मी आईस्क्रीम देतो. अरे पण आता झोप नाही त्याचं काय, त्याचं काय? तर हे असं सगळं आहे. आणि हा असा सगळा कारभार बघितल्यानंतर शेवटी विरोधी पक्ष नेता तो सुद्धा त्यांनी खरं आता दुसरं का तिसरं अधिवेशन आहे, पाचवी बहुमत असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता का? तुम्ही करा ना, मांडू द्या ना प्रश्न. आज सुद्धा आम्ही मांडतो, उद्या सुद्धा मांडू, पण विरोधी पक्ष नेता हे मी परत सांगतो की अल्पमतातलं सरकार आपल्या राज्य देशात स्थापन करता येतं, पण केवळ असे कुठलेही संकेत नसताना देखील संख्याबळाचे एक निमित्त दाखवत आहेत ते नाहीये, ज्याचं उत्तर मला वाटतं भास्कररावांकडे ते अधिकृत आलेलं आहे, तरी देखील विरोधी पक्षनेता हे अजून जाहीर केलं जात नाही. हा कारभार, ह्या कारभाराला कसं स्वीकारायचा हा मोठा प्रश्न आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, ते डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.